हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजची एनर्जी आपण कलेक्टिव्हची घेत आहोत. मी आज इन्व्हाइट करत आहे स्पिरिट्सला. तर येथे दिसून येत आहे, ज्यावेळेस मी कॅन्डल्सला हे केलं, पेटवलं, तर खूप जास्त कॅन्डल्स आपल्याला दिसून येत आहे, हलत आहे. तर सो असू शकतं जे कुणी हा व्हिडिओ पाहत आहे, कलेक्टिव्हची एनर्जी खूप जास्त ओव्हरलोड आहे. मे बी काही भावना अशा आहेत, काही फिलिंग्स अशा आहेत ज्या खूप जास्त आहेत, म्हणजे ओव्हरलोड झालेल्या आहेत, फिलिंग जास्त झालेल्या आहेत असं येथे दिसून येत आहे. मे बी त्या फिलिंग्स तुमच्यामध्ये भीतीच्या असतील, उदासीनतेच्या असतील, निगेटिव्हिटीच्या असतील, पॉझिटिव्हिटीच्या असतील, सॅडनेसच्या असतील किंवा असू शकतं काही ज्या भावना आहेत रिलेशनशिपच्या संदर्भात, पार्टनरच्या संदर्भात, त्या खूप जास्त वाढलेल्या इथे आपल्याला दिसून येत आहे. ओव्हरलोडिंग मीन्स वाढलेल्या आहेत असं येथे दिसून येत आहे. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मेसेजेस जे आहेत तो स्पिरिट्सकडून घेत आहोत, स्पिरिट गाईड्सकडून घेत आहोत. तर तुमचे स्पिरिट गाईड्स कोण आहेत, तुमचे ते तुम्हाला काय संदेश देऊ इच्छित आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर let's see. तर आपण त्यांना बोलूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides divine, please guide me in this reading. All positive spirits, please guide me in this reading. All collective spirit guides, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. My ancestors, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me in this reading. Thank you so much. Let's see, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तुमचे स्पिरिट गाईड्स काय तुम्हाला संदेश देऊ इच्छित आहेत, तसे तुमची करंट एनर्जी काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. स्पिरिट गाईड्स हे कोणीही असू शकतात, तुमचे इष्टदेव असू शकतात किंवा तुमचे अँसेस्टर्स असू शकतात किंवा ज्यांची तुम्ही भक्ती केलेली आहे बऱ्याच दिवसापासून, शिवजी असू शकतात, माता महालक्ष्मी असू शकते, आई तुळजाभवानी असू शकते किंवा कोणीही ज्यांच्याशी तुम्ही खूप जास्त हार्टली कनेक्टेड आहात, भक्ती वाटते तुम्हाला, त्यांच्याविषयी खूप जास्त प्रेम वाटतं, त्यांच्याविषयी खूप जास्त एक भक्तिभाव वाटतो, तर ते तुमचे स्पिरिट गाईड्स आहेत. तर त्यांच्याकडून आपण काही संदेश घेत आहोत. तर let's see, पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्पिरिट गाईड्स कोण आहेत आणि ते तुम्हाला काय संदेश देऊ इच्छित आहे, तर ते पाहूया.
तर पाहूया तुम्हाला काय संदेश देऊ इच्छित आहेत ते. सुरुवातीला आपण तुमची करंट एनर्जी घेत आहोत. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर सध्याची त्यांची जी काही एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे खूप जास्त आध्यात्मिक आहे, स्पिरिच्युअल एनर्जीशी कनेक्टेड आहे, डिवाइनशी कनेक्टेड आहे, डिवाइनची भक्ती करतात, आध्यात्मिक ज्ञानही खूप जास्त आहे. परंतु त्याचबरोबर येथे आपल्याला दिसून येत आहे की कन्फ्युजनची स्थिती असते, कन्फ्युजन खूप जास्त होतं. सो सतत डिसबॅलन्स असतो सिच्युएशनमध्ये, कधी वाटतं हे करावं, कधी वाटतं ते करावं, कधी इकडे मन धावतं, कधी तिकडे मन धावतं. ज्ञान खूप आहे, मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्याकडे आध्यात्मिक ज्ञान खूप आहे, खूप ऑकल्ट सायन्सचा ते अभ्यास करत आहेत, कदाचित असू शकतं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहेत, टॅरोटमध्ये आहेत किंवा इतरही जे काही रेकी हिलिंग आहेत अशा प्रकारचे सुद्धा तुम्ही काही शिकत आहात असंही येथे दिसून येत आहे. परंतु एक द्विधा मनस्थिती असते, सतत सतत एक कन्फ्युजन असतं आणि त्यामुळे एक भीतीयुक्त वातावरण असते, सतत एक सॅडनेस असते किंवा इतरही ज्या एनर्जीज आहेत त्या तुमच्यावरती प्रभाव टाकतात. मे बी त्या एनर्जीज निगेटिव्ह आहेत किंवा त्या एनर्जी ज्या आहेत खूप हाय एनर्जीच्या आहेत, पॉझिटिव्हही असतील तरीसुद्धा त्याचा इम्पॅक्ट तुमच्यावरती पडतो. तुम्ही खूप जास्त एनर्जीने युक्त होता आणि कार्य करायला सुरुवात करता. तर येथे दिसून येत आहे मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे फिमेल एनर्जी येथे खूप जास्त इंडिकेट होत आहे. तर क्वीन ऑफ वॉन्ड्सची एनर्जी आहे आणि हाय प्रिस्टेस. सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत खूप पॉवरफुल आहेत त्या महिला, मेल एनर्जी असू शकते. सो येथे दिसून येत आहे की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे सध्या त्या पॉवरफुल एनर्जीमध्ये आहेत, परंतु त्याचबरोबर एक कन्फ्युजन आहे, एक कन्फ्युजन आहे की हे आमच्यासोबत का घडत आहे, नेगेटिव्ह एनर्जी आमच्या वरती प्रभाव का टाकत आहे, आम्ही असं फिलिंग का करत आहोत की आम्ही घाबरत आहोत, आमच्यावरती काहीतरी बर्डन आहे, काहीतरी सॅडनेस सतत वाटत असतं, काहीतरी होईल अशी भीती सतत मनामध्ये असते. सो अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तसेच सध्या तुमच्यासमोर काहीतरी आहे परंतु तुम्हाला ते बघण्याची तुमची हिंमत होत नाही किंवा काहीतरी असं खूप मिस्टेरियस आहे, काहीतरी असं भीतीयुक्त आहे जे तुम्हाला बघण्याची, तुम्हाला बघायचं आहे त्याच्याकडे, परंतु एक भीतीयुक्त वातावरण असल्यामुळे तुम्ही ते टाळत आहात, पोस्टपॉन करत आहात. एखादी जबाबदारी आहे किंवा एखादी घटना अशी घडून गेलेली आहे त्याचा इम्पॅक्ट आहे, त्यामुळे सुद्धा तुम्ही मागच्या काही गोष्टींना आठवून येथे सध्याची जी काही परिस्थिती आहे त्याला नकार देत आहात असंही येथे दिसून येत आहे. अगेन 2चं कार्ड आणि हे पण 2 नंबरचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की कन्फ्युजनच्या संदर्भातली ही एनर्जी आहे, कशाची तरी कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये आहे. तसेच असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये येथे भावना ज्या आहेत खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आहे. मेल एनर्जी येथे दिसून येत आहे, खूप जास्त पॉवरफुल आहे, मनामध्ये खूप जास्त भावना आहेत. जे कोणी मेल एनर्जी आहे ही व्हिडिओ पाहत आहेत तर ते खूप लोकांची मदत करणारे आहेत, सहकार्य करणारे आहेत, लोकांची समजून घेणारे आहेत भावना. तर किंग ऑफ कप्सची एनर्जी आहे, so it's a very strong energy. जे कोणी मेल एनर्जी हा व्हिडिओ पाहत आहे ते खूप जास्त स्ट्रॉंग पीपल आहेत. त्याचबरोबर ज्ञानाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे आणि ज्ञानाचा शोध तुमचा पूर्ण होत आहे. जे काही सध्याची तुमची खोज आहे, तुमचं प्रारब्ध जे आहे, जे कठीण दिवस आहेत तर ते कुठेतरी येथे आपल्याला संपावेत या संदर्भात तुमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. तर बॉटमची एनर्जी आपल्याला द स्टारची आहे. द स्टारची एनर्जी येथे तुम्हाला इंडिकेट करत आहे की तुमच्या कुलदेवीचीच आपल्याला एनर्जी येथे आलेली आहे. मे बी तुमची कुलदेवी तुमची स्पिरिट गाईड आहे, तुमची आई तुळजाभवानी असो, माता महालक्ष्मी असो किंवा माता महालक्ष्मी असो किंवा कुठलीही तुमची कुलदेवी सुद्धा असू शकते, तुमची येथे आपल्याला स्पिरिट गाईड दिसून येत आहे. तर त्यांच्याकडून आपण काही संदेश आज घेणार आहोत, तर ते काय आहे ते पाहूया. तसेच येथे दिसूनही येत आहे मंगळाची सुद्धा ऊर्जा आपल्याला जाणवलेली आहे. मे बी असू शकतं कशाची तरी बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये संताप आहे, राग आहे, काहीतरी घटना अशी घडून गेलेली आहे ज्याचं तुमच्यावरती खूप जास्त इम्पॅक्ट पडलेला आहे, खूप जास्त त्याचा तुम्हाला संताप वाटतो, राग वाटतो, अशी एखादी घटना घडून गेलेली आहे. तर let's see पाहूया तुमची जी कुलदेवी आहे, तुमची जी कोणी स्पिरिट गाईड आहे ते तुम्हाला काय आजच्या व्हिडिओमध्ये संदेश देऊ इच्छित आहे. तर पहिलंच कार्ड आपल्याला व्हील ऑफ फॉर्च्यूनचं आलेलं आहे आणि व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड खूप जास्त भाग्यकारक असतं, तर नक्कीच येथे दिसून येत आहे. Let's see आपण त्याच्यासोबत पाहूया आणखीन कुठले कार्ड येतात. Okay, thank you divine. तर आपल्याला इथे दिसून येत आहे की व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आहे. हे खूप जास्त भाग्यकारक, जे लोक खूप भाग्यवान आहेत त्यांनाच ही आजची रिडिंग मिळेल, कारण की हे कार्ड जेव्हा जेव्हा रिडिंगमध्ये निघतं तेव्हा नक्कीच तुमचं प्रारब्ध जे आहे ते येथे बदलताना आपल्याला दिसून येत आहे. जो तुम्ही आतापर्यंतचा जो त्रास, जो काही दुःख, यातना, संकट खूप तुम्ही सहन केलेला आहे, खूप म्हणजे आपल्याला इथे दिसून येत आहे वेळोवेळी तुम्हाला दुःख सहन करावं लागले. तुम्ही सगळ्यांसाठी खूप करत आलात आजपर्यंत, परंतु येथे तुम्हाला सतत आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं आहे, सतत तुम्हाला टार्गेट केलेलं आहे, सतत तुम्हाला दुखावलेलं आहे. तुमच्या एनर्जीला जी खूप जास्त हाय लेवलची होती तिला कुठेतरी दाबून टाकण्यात आलेलं आहे, तुम्हाला कधी वर येऊ दिलं नाही. तुमच्यातील जी काही एक प्रतिमा आहे तुमची, तिला कधी बाहेर येऊ दिलं नाही, कारण की तुमच्यामध्ये स्ट्रेंथ होती, सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्यांना सतत झाकून ठेवण्यात आलं, त्यांना कुणीही वाव दिला नाही. त्या ज्या काही तुमच्या स्ट्रेंथ होत्या, ज्या काही तुमच्या शक्ती होत्या तुमच्यामध्ये, त्या तुम्हाला उजागर करू दिल्या नाही. तुम्हाला एका अशा वातावरणामध्ये ठेवण्यात आलं की त्याला संधीच मिळाली नाही बाहेर पडण्याची. परंतु असू शकतं ते तुमचे प्रारब्ध असतील, प्रारब्ध कर्म असतील आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप संघर्ष करावा लागला, खूप त्रास सहन करावा लागला. बघा कसं होतं, काही काही लोक म्हणतात आम्ही खूप चांगलं करतोय, आम्ही देवाचंही करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, परंतु आमच्या जीवनामध्ये खूप त्रास आहे, आम्हाला खूप जास्त दुःख यातना सहन कराव्या लागतात, आमच्या जीवनातला संघर्ष संपतच नाही. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करू इच्छित आहे की जे लोक मुक्तीच्या मार्गावरती आहे, द हर्मिटचं कार्ड आलंय. सो the हर्मिटचं कार्ड कशासाठी येतं? ज्यावेळेस तुम्हाला जीवनामध्ये मुक्ती पाहिजे आहे, तुम्ही मोक्षाच्या मार्गावरती आहात, ज्यावेळेस तुम्हाला मुक्ती पाहिजे आहे, ज्यावेळेस तुम्हाला ह्या सर्व मोहमायेतून, ह्या सर्व जगाच्या राड्यातून बाहेर पडायचं असतं, त्यावेळेस देव तुम्हाला डबल स्पीडने दुःख देतो. डबल स्पीडने दुःख का देतो? कारण की ते लवकर लवकर उरकायचे असतं. जसं की आपण एखादं घर घेतो, त्या घराची EMI जर 20 वर्षापर्यंत असेल, परंतु आपल्याला जर ती लवकर नील करायचं असेल तर आपण लवकर लवकर त्याचे हप्ते भरतो आणि लवकर लवकर त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. तशा प्रकारे तुमच्या कर्माचा हप्ता जो आहे तो वाढवला डिव्हाइनने. कशासाठी? की तुमचे जे काही हे कर्म आहे जे 20 वर्षात संपणार होते ते काही वर्षांमध्ये संपतील. सो येथे दिसून येत आहे प्रारब्ध तुमचा आता बदलत आहे. तुमच्या जीवनामध्ये तुमचे जे कोणी स्पिरिट गाईड्स आहेत ते तुम्हाला मेसेज देऊ इच्छित आहे की तुम्ही दुःखी होऊ नका, तुम्ही फ्रस्ट्रेटेड होऊ नका, तुम्ही लोकांचा विचार करू नका. लोक तुम्हाला काही बोलत असतील त्याचा तुम्ही सध्या विचार करत आहात, तुम्ही सध्या कुणाशी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहात, खूप जास्त स्वतःला तुम्ही कोंडून घेतलंय, मेडिटेशनमध्ये आहात, आयसोलेशनमध्ये आहात, दुःखी एनर्जीमध्ये आहात, भीतीयुक्त एनर्जीमध्ये आहात, फिअरच्या एनर्जीमध्ये आहात. कशाची तरी एनर्जी जी आहे ती खूप जास्त तुमच्यावरती वाढलेली आहे, प्रभाव खूप जास्त वाढलेला आहे. तर येथे तुम्हाला तुमची कुलदेवी आहे, आई तुळजाभवानी आहे, माता महालक्ष्मी आहे, माहूरची रेणुका माता आहे, आई सप्तशृंगी आहे, जे कोणी तुमची कुलदेवी आहे, तर येथे तुम्हाला ते गाईड करत आहे की तुझे आता वाईट दिवस संपलेले आहेत, वाईट दिवस आता संपतील, त्यामुळे तुला आता टेन्शन घेण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही, भीती वाटून घेण्याची गरज नाही. ज्या गोष्टीसाठी तू घाबरत आहे ती गोष्ट तुझ्या जीवनातून निघून जात आहे. कारण की असा काही चमत्कार होणार आहे की ज्या काही लोकांमुळे तुम्हाला त्रास झाला, ज्या काही तुमच्या घरातीलच लोकांमुळे तुम्हाला त्रास झाला, आता त्यांच्या बुद्धीमध्ये हळूहळू डिवाइन फरक पाडताना तुम्हाला दिसेल. त्यांच्या आता कर्मा त्यांना फेस करायचा आहे. तुमचा भरपूर करून झालाय, तुम्ही भरपूर प्रारब्ध भोगलंय, तुम्ही कर्म तुमचे खूप जास्त चांगले केलेत आणि आता त्याची योग्य ते परतफेड तुम्हाला मिळणार आहे. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला दुखावलेलं आहे, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला सतत कमी लेखलेलं आहे, तर त्या लोकांना आता त्यांचे कर्म भोगावे लागणार आहे. त्यांनाही असं काहीतरी डिव्हाइन काम देणार आहे की त्यांना ते करावंच लागणार आहे, त्यामुळे त्यांची त्याच्यामधून सुटका नाही आहे. परंतु तुम्ही जे काही केलं आतापर्यंत तर त्याचे आता चांगले दिवस तुमच्याकडे येत आहेत. कर्म तुमचे चांगले आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये जे काही भोग आहेत जे संपलेले आहेत, आता चांगले दिवस येण्याचे तुमच्याकडे चान्सेस आहेत. व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड मीन्स खूप जास्त भाग्यकारक घटना तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. या संदर्भात तुमचे स्पिरिट गाईड्स तुम्हाला इथे गाईड करत आहेत. तसेच असं दिसून येत आहे काही लोक जे आहेत ते त्यांच्या मॅरेजच्या संदर्भामध्ये विचार करत आहे, काही लोक जे आहेत त्यांच्या डिव्हाइन लव्हच्या संदर्भामध्ये विचार करत आहेत, त्यांच्या प्रेमाच्या संदर्भामध्ये विचार करत आहेत. तर इथे मेल फिमेल दोन्ही कार्ड आलेत. तर येथे जे कोणी व्हिडिओ पाहत आहे ते मेल आहे, त्यामध्ये काही फिमेल आहेत. तर नक्कीच आपल्याला इथे दिसून येत आहे मॅरेजच्या संदर्भामध्ये जे काही तुम्ही विचार करत आहात सध्या, जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की किंवा पार्टनरच्या संदर्भामध्ये सुद्धा आहे किंवा तुमच्या मुलांच्या संदर्भामध्ये सुद्धा तुमचा जर विचार सुरू असेल की आमच्या मुलाचं कधी लग्न होईल, आमच्या मुलीचं कधी लग्न होईल, हा जर तुमचा प्रश्न असेल तर लवकरच यामध्ये तुम्हाला चांगले बदल दिसतील. परंतु ऑप्शन्स तुमच्याकडे खूप जास्त येताना आपल्याला दिसून येत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या मुलाचं लग्न होत नाही, माझ्या मुलाकडे काही म्हणजे पर्याय येत नाही, तर येथे आपल्याला दिसून येत आहे भविष्यामध्ये इन फ्युचर तुमच्याकडे ऑप्शन्स खूप जास्त येताना आपल्याला दिसून येत आहे, पर्याय तुमच्याकडे खूप जास्त येताना दिसून येत आहे. जे कोणी हा विचार करत आहे की तुमच्या समजा तुम्ही तुमच्या मुलांच्या संदर्भात विचार करत आहात किंवा स्वतःच्या लग्नाबद्दल विचार करत आहात, तर येथे दिसून येत आहे ऑप्शन्स तुमच्याकडे खूप जास्त येत आहे, पर्याय तुमच्याकडे येत आहे. परंतु हे पर्याय निवडताना सुद्धा तुम्हाला खूप जास्त योग्य तो विचार करण्याची गरज आहे. खूप धन, पैसा, लालच याकडे लक्ष देऊ नका, तर गुणांकडे लक्ष द्या. या बाबतीमध्ये सुद्धा तुमचे स्पिरिट गाईड्स तुम्हाला इथे गाईड करत आहेत. पैसा आज आहे उद्या नाही, परंतु जे गुण असतात व्यक्तीमध्ये ते पारखायला शिकलं पाहिजे. तर नक्की जी काही तुमची भावना आहे सध्याची मॅरेजच्या संदर्भात, मुलांच्या किंवा तुमच्या सुद्धा पार्टनरच्या संदर्भात, तर नक्कीच ती तुमच्याकडे येत आहेत. परंतु त्याचबरोबर काही नेगेटिव्हिटी सुद्धा येत आहे, तर ती तुम्ही व्यवस्थित पडताळून पहा. या संदर्भामध्ये तुम्हाला तुमचे स्पिरिट गाईड्स गाईड करत आहेत, मेसेज देत आहेत. तसेच काही गोष्टींच्या संदर्भामध्ये आपल्याला येथे दिसून येत आहे की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी खूप चांगल्या पोस्टवरती आहेत किंवा भविष्यामध्ये त्यांची एनर्जी आहे की ती चांगल्या पोस्टवरती जाणार आहे. जर तुम्ही विचार करत आहात की आमचं सिलेक्शन होईल का नाही जॉबच्या संदर्भात, करिअरच्या संदर्भामध्ये, तर येथे दिसून येत आहे जे की तुमची सध्याची फिअरची एनर्जी आहे, भीतीची एनर्जी आहे किंवा काही गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला समोरासमोर बोलायचं आहे कोणाशी तरी, तर येथे दिसून येत आहे की तुमचं जे काही कम्युनिकेशन आहे ते चांगल्या प्रकारे होताना आपल्याला दिसून येत आहे. तुमचे पार्टनर जे आहेत ते तुमच्याकडे काही कम्युनिकेशन घेऊन येताना आपल्याला दिसून येत आहे. खूप स्पीडनी ह्या गोष्टी घडणार आहेत तुमच्या जीवनामध्ये. तर तुमचे इथे स्पिरिट गाईड्स तुम्हाला गाईड करत आहे की ज्या गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात, जॉबच्या संदर्भामध्ये असेल किंवा तुम्ही सध्या अनहॅप्पी असेल, काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये दुःख असेल, फिअर असेल, तर ती एनर्जी निघून जाऊन काही चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीज तुमच्याकडे येत आहे. पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे. So claim it this reading, it's a positive sign. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमचे प्रारब्ध कर्म जे आहे ते संपत आहे, तुमचे भोग जे आहेत वाईट म्हणतो आपण ते, तर ते संपून चांगले दिवस तुमच्याकडे येत आहे. हा जो शनी महाराजांचा जो कर्माचा फेरा होता, तो त्या फेऱ्यातून तुम्हाला तुमची ही जी कोणी कुलदेवी आहे, म्हणजे तुमच्या ज्या कोणी कुलदेवी आहेत, तर त्या तुम्हाला त्यातून बाहेर काढत आहे. आई तुळजाभवानी तुम्हाला यातून बाहेर काढत आहे, तुमच्या कुलदेवी ज्या आहेत त्या तुम्हाला यातून बाहेर काढत आहे. तर खूप कष्ट तुम्ही सहन केलेला आहे, खूप त्रास तुम्ही सहन केलेला आहे आजपर्यंतच्या जीवनामध्ये, तर नक्कीच यातून तुम्ही बाहेर पडताना आपल्याला दिसून येत आहे. हॅपी फॅमिलीच्या संदर्भामध्ये जो तुमचा विचार सुरू आहे की आता आमच्या जीवनामध्ये काही आमच्या मॅरिड लाईफमध्ये चेंजेस होतील का, कारण की आमच्या खूप मेसअप झाले, खूप वादविवाद झाले, खूप आम्ही भरपूर आमचे डिवोर्सपर्यंत भांडणं गेले, तर यामध्ये काही चांगले बदल होतील का, आमचे पार्टनर आमच्याकडे परत येतील का, तर नक्कीच येथे दिसून येत आहे. एट ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आलेलं आहे, तर ही जी व्यक्ती आहे खूप वेगाने तुमच्याकडे येत आहे. तर नक्कीच तुमचे पार्टनर जे आहेत ते तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे. तुमची फॅमिली जी आहे ती कंप्लीट होताना आपल्याला दिसून येत आहे. तर यावेळेस जेव्हा तुमचे पार्टनर तुमच्याकडे येतील त्यावेळेस ते फुल ऑफ म्हणजे ज्या भावना होत्या निगेटिव्ह, जर ते पुन्हा पुन्हा जात येत असतील तर यावेळेस जेव्हा ते येतील ते कम्प्लिटली तुमच्या सोबत राहण्यासाठीच येत आहेत. कारण की येथे आपल्याला दिसून येत आहे की भावना ज्या आहेत त्या खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत, तुमच्याविषयी खूप जास्त त्यांच्या भावना ज्या आहेत पॉझिटिव्ह आहेत. मागे ज्या काही गोष्टी घडल्या त्या काही कर्मा होते त्यामुळे त्या गोष्टी घडल्या, परंतु आता जेव्हा तुमचं जे हे न्यूली मॅरिड लाईफ सुरू होत आहे, म्हणजे नेक्स्ट चॅप्टर म्हणू आपण तुमच्या जीवनातलं, जर मागचं तुमचे खूप भांडणं वादविवाद झाले असतील तर त्यातून त्या एनर्जीतून तुम्ही बाहेर पडून आता एक पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या मॅरिड लाईफमध्ये दिसत आहेत. म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये एक प्रकारे शांतता, आनंद, सुख येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. तुमची कुलदेवता जी आहे ती तुम्हाला इथे गाईड करत आहे. त्याचबरोबर आपल्याला फोर ऑफ वॉन्डचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की मॅरेजच्या संदर्भामध्ये येथे एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी ट्विन फ्लेम कनेक्शनमध्ये आहेत किंवा सोलमेट कनेक्शनमध्ये आहेत किंवा मॅरेजच्या संदर्भामध्ये विचार करत आहेत, तर नक्कीच काही पॉझिटिव्ह बदल त्यांच्याकडे दिसून येत आहे. काही सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. एक प्रकारे विक्टरी मिळत आहे, हॅपीनेस येत आहे, घराचं स्वप्न तुमचं पूर्ण होत आहे. मे बी असू शकतं कोणाचं तरी खूप मोठं स्वप्न आहे घराच्या संदर्भामध्ये, प्लॉट घेण्याच्या संदर्भामध्ये, जागा घेण्याच्या संदर्भामध्ये, प्रॉपर्टी घेण्याच्या संदर्भामध्ये, तर ते त्याची सुद्धा एनर्जी आपल्याला पॉझिटिव्ह येथे दिसून येत आहे. 4 नंबरचं कार्ड आहे, बट येथे हेही इंडिकेट करत आहे की ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमधून बाहेर या. असू शकतं मे बी तुम्ही खूप जास्त विचार करता, एखाद्या म्हणतात ना सुतावरून स्वर्ग गाठता, तर येथे <laughs> खूप जास्त विचार करू नका, कारण खूप पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तर पॉझिटिव्ह राहा, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. येथे तुम्हाला गुरूंची कृपा लाभत आहे. मे बी काहींच्या संदर्भामध्ये दत्तगुरूसुद्धा त्यांचे स्पिरिट गाईड्स असतील किंवा दोन्ही तुमचे स्पिरिट गाईड्स असतील, कारण की आपल्याला माहिती आहे आपण अनेक जन्म घेतलेले आहेत, आपला काय हा एकच जन्म नाही. तर मृत्यू फक्त शरीराचा होतो, परंतु ज्या ज्या बर्थमध्ये, ज्या ज्या जन्मामध्ये आपण ज्यांची ज्यांची भक्ती केलेली आहे त्यांच्या त्यांच्याकडे आपल्याला बोलवलं जातं पुन्हा, कारण की आपण त्यांचे बच्चे आहोत. तर नक्कीच येथे तुम्हाला दत्तगुरूसुद्धा ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे की खूप पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची सुद्धा येथे एनर्जी आहे. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर नक्कीच त्यांना माता महालक्ष्मी सुद्धा आशीर्वादित करत आहे. धनाची जी चिंता आहे तर ती लवकरच दूर होणार आहे. तर तुमचे स्पिरिट गाईड्स तुम्हाला येथे मेसेज देऊ इच्छित आहे. त्याचबरोबर काही संदेश घेऊया आपण, काही संदेश घेऊया आपण. ओके, अगेन येथे आपल्याला कार्ड जे आलेले आहे ते माता महालक्ष्मीचीच ऊर्जा दाखवत आहे. तर नक्कीच तुमचे स्पिरिट गाईड जे आहे ते माता महालक्ष्मी आहे, तर त्या तुम्हाला गाईड करत आहे. काही भावना ज्या आहेत त्या मनात ठेवू नका, शेअर करा. खूप जास्त तुम्ही आतापर्यंत दुःख सहन केलेलं आहे, तुम्ही खूप जास्त लोकांना कदाचित असू शकतं तुमच्यावरती वेळ आली की तुम्हाला मागावं लागलं, परंतु आता भविष्यामध्ये येथे तुमचे स्पिरिट गाईड माता महालक्ष्मी, आई तुळजाभवानी तुम्हाला इथे गाईड करत आहे की आता तुम्ही लोकांना द्याल एवढं तुमच्याकडे येणार आहे. सो जे काही वाईट कर्म, जे वाईट प्रारब्ध होतं ते तुमच्या जीवनामधून दूर निघून जाऊन एक चांगले बदल, पॉझिटिव्ह बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तर असू शकतं तुम्हाला खूप एक्झॉशन झालेलं आहे, म्हणजे लोकांनी खूप तुम्हाला दुःख दिलेलं आहे, त्रास झालेला आहे तुम्हाला त्याचा, परंतु त्याचे आता बदल होत आहे, पॉझिटिव्ह बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तर नक्कीच जे काही सायलेन्स, तुम्ही जे काही मेडिटेशन केले सायलेन्समध्ये राहून त्याचे तुम्हाला चांगले फळं येथे मिळताना दिसून येत आहे. असू शकतो तुमचे पार्टनर जे आहेत ते तुम्हाला येथे मिरर करत आहे, तुमचे ज्यांच्याशी सध्या रिलेशनशिप आहे ते तुमचे मिरर सोल आहेत, तर ते नक्कीच तुम्हाला मिरर करतात, त्यांच्या भावना तुम्हाला फील होतात, त्यांची एनर्जी तुम्हाला फील होते, असंही येथे दिसून येत आहे. तर तर एक कॉन्शियसनेस लेवल तुमची वाढत आहे. तर येथे हे जे काही मेसेज आहे मे बी काही लोकांसाठी असेल जे खूप जास्त मेडिटेशन करतात, ध्यानधारणा करतात, तर त्यांच्यासाठी हा मेसेज आहे की त्यांचा चेतनेचा स्तर जो आहे तो खूप जास्त इथे वाढलेला आहे आणि त्यांच्याच स्तराशी निगडीत अशी लोकं त्यांच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. काय येत आहे? बॉटमची एनर्जी आहे रिपनेसची. तर तुमचे कर्मा जे आहे ते आता तुम्हाला त्याची चांगली फळं इथून पुढे मिळताना दिसून येत आहे, कारण की प्रारब्ध जे आहे ते तुमचं कटलेलं आहे, संपलेलं आहे आणि आता चांगले दिवस यायला तुमची सुरुवात होत आहे. हे चांगले फळं खाण्याची वेळ आता तुमची आलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. खूप छान मेसेज तुम्हाला तुमच्या स्पिरिट गाईड्सने दिलेले आहेत. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचं. Thank you so much, धन्यवाद.